नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण वळूयात आजच्या व्हिडिओकडे. तर आपल्या टॉपिकचे नाव आहे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न, म्हणजे जे प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी नेहमी रिपीट होत जातात अशा प्रश्नांचा आज आपण इथे समावेश केलेला आहे. तर यामध्ये काय आहे, समसमान साम्यता असणारे प्रश्न. ते तुम्ही हेडलाईनवरून तुम्हाला कळलेच असेल की समोर काय आहे. तर त्यानंतर आपण बघूयात. तर चला, आजचा जो आपला पहिला पॉईंट आहे ते आहे भारत सेवक समाज. त्याखालीच तुम्ही बघू शकता मी लिहिलेले आहे लोकसेवक समाज. मी या ठिकाणी अशा प्रश्नांचा समावेश केलेला आहे जे की आपल्याला परीक्षा हॉलमध्ये कन्फ्यूज करतात, तर ते प्रश्न आपण इथे सोडवणार आहोत जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही. तर पहिला जो पॉईंट आहे तर ते आहे भारत सेवक समाज. तर भारत सेवक समाजाची स्थापना कुणी केलेली आहे, तर ती केलेली आहे गोपाळ कृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले यांनी. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामागे काहीतरी मेहनत असते, त्यामुळे त्याला सपोर्टेड म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. त्यानंतर आहे लोकसेवक समाज. तर लोकसेवक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे, तर लाला लजपतराय. त्यानंतरचा पॉईंट आहे डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटी. तर याची स्थापना कुणी केलेली आहे, तर याची स्थापना केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा असे लिहितो तेव्हा आपल्याला कळते, परंतु जेव्हा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की depress classes mission of India आणि डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटी यामध्ये आपलं कन्फ्युजन होते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने विचार करून मी तुमच्यासाठी नोट्स बनवलेली आहे. तर पुढचा जो पॉईंट आहे ते बघूयात. Depress classes mission of India याची स्थापना कुणी केलेली आहे, तर वीरा शिंदे.
वीरा शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना केलेली आहे, विठ्ठल रामजी शिंदे. त्यानंतरचा पॉईंट आहे भाऊ महाजन. तर भाऊ महाजन कोणाला म्हणतात? तर ते भाऊ महाजन म्हणतात त्यांना, तर भाऊ महाजन कोणाला म्हणतात? तर गोविंद विठ्ठल कुंटे, गोविंद विठ्ठल कुंटे, गोविंद विठ्ठल कुंटे यांना भाऊ महाजन असे म्हणतात. तर मग डॉक्टर भाऊ दाजी लाड हे कोणाचे नाव आहे? तर हे आहे रामचंद्र विठ्ठल लाड. तर 4 नंबरचा पॉईंट आहे उचल्या कादंबरी कोणाची आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ती आहे लक्ष्मण गायकवाड यांची, लक्ष्मण गायकवाड यांची. परीक्षेमध्ये यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. म्हणजेच आपण हा जो व्हिडिओ बनवलेला आहे हा पूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच बनवलेला आहे. सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक बघा. त्यानंतर आहे उपऱ्या कादंबरी. तर उपऱ्या कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर लक्ष्मण माने यांनी लिहिलेली आहे. लक्ष्मण माने हे पूर्ण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे शारदा सदन. तर शारदा सदनची स्थापना कोणी केलेली आहे? तर ती केलेली आहे पंडिता रमाबाई यांनी. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे. तर मग सेवा सदनची स्थापना कोणी केलेली आहे असा आपल्याला प्रश्न पडतोच आणि तो प्रश्न परीक्षेमध्ये येतोच आणि तिथे आपली चूक होऊ नये त्यासाठी आपण सराव करणे गरजेचे आहे. आणि आपण आपल्या स्वतःच्या नोट्ससुद्धा बनवायच्या आहे, म्हणजे आपल्याला आपल्या नोट्स लवकर समजतात. त्यानंतर आहे सेवा सदनची स्थापना कोणी केली? तर मग रमाबाई रानडे यांनी केलेली आहे. रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे देशबंधू. तर देशबंधू आणि दीनबंधू परत कन्फ्युजन आलेच. तर मग आता देशबंधू कुणाला म्हणतात, हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर तर देशबंधू कुणाला म्हणतात? तर चित्तरंजन दास. चित्तरंजन दास यांना देशबंधू असे म्हणतात. तर मग दीनबंधू कुणाला म्हणतात? तर दीनबंधू हे कृष्णराव भालेकर, कृष्णराव भालेकर यांना दीनबंधू असे म्हणतात. तर त्यानंतरचा पॉईंट आहे रामायण कुणी लिहिले आणि नंतर आहे महाभारत कुणी लिहिले. तर रामायण कुणी लिहिलेले आहे? तर रामायण हे वाल्मिकी यांनी लिहिलेले आहे. रामायण कुणी लिहिले? तर रामायण वाल्मिकी यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर महाभारत कुणी लिहिले? तर महाभारत हे महर्षी व्यास यांनी लिहिलेले आहे, महर्षी व्यास यांनी. त्यानंतर केशवसूत आणि केशवकुमार. आता केशवसूत कोणाला म्हणतात आणि केशवकुमार कोणाला म्हणतात? तर केशवसूत यांचे पूर्ण नाव काय आहे? तर कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी केशव दामले. आणि केशव कुमार कोणाला म्हणतात? तर प्रल्हाद केशव अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार असे म्हणतात. त्यानंतरचा पॉईंट आहे, आता इथे बहिष्कृत भारत आणि इथे सुद्धा बहिष्कृत भारत असे लिहिलेले आहे, परंतु या ठिकाणी हे बहिष्कृत भारत हे काय आहे? तर हे आहे पाक्षिक. बहिष्कृत भारत हे काय आहे? पाक्षिक आहे. आणि ते कुणी सुरू केलेले आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केलेले आहे. तर मग बहिष्कृत भारत हे काय आहे? तर ही आहे ग्रंथसंपदा. ग्रंथ संपदा. तर हे कोणी सुरू केलेले आहे? तर हे केलेले आहे वीरा शिंदे यांनी. विठ्ठल रामजी शिंदे असं त्यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतर आझाद हिंद सेना व आझाद हिंद सरकार यामधील फरक काय आहे? तर आझाद हिंद सेनेची स्थापना कुणी केलेली आहे? तर रासबिहारी बोस. रासबिहारी रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे. तर ती कुठे केलेली आहे? तर ती केलेली आहे टोकियो या ठिकाणी, टोकियो या ठिकाणी. त्यानंतर आझाद हिंद सरकार, आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना केलेली आहे. इथे खूप कन्फ्युजन आहे, खूप लक्षात ठेवायचं आहे. आझाद हिंद सेनाची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस. कुठे केली? तर टोकियो या ठिकाणी. आणि आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस. आणि ही स्थापना कुठे केलेली आहे? तर ही केलेली आहे सिंगापूर, सिंगापूर येथे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे भावार्थ दीपिका. तर भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, संत ज्ञानेश्वर यांनी, संत ज्ञानेश्वर यांनी. तर मग यथार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर हे सुद्धा आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तर हे लिहिलेले आहे वामन पंडित यांनी यथार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतरचा जो पॉईंट आहे ते आहे जागतिक हरित क्रांतीचे जनक. तर जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहे? तर हे आपल्याला माहितीच आहे, ते आहे नॉर्मन बोरलॉग. नॉर्मन बोरलॉग यांना हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. तर मग भारत हरित क्रांतीचे जनक कोण आहे? त्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक कोण? त्यानंतर महाराष्ट्रामध्ये विदर्भ हरित क्रांतीचे जनक कोण? असा जर प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आला तर आपले मार्क्स जाऊ शकतात. आणि आपल्याला एका एका मार्क्स, काही मुलांचा फक्त एका मार्क्सने रिझल्ट जातो, त्यामुळे आपल्याला सर्व गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे. तर नोट्स बनवताना आपण अशा गोष्टींचा समावेश करायचा आहे की त्याच्याशी रिलेटेड गोष्टी एकाखाली एक लिहिल्या गेल्या पाहिजे. तर नंतरचा पॉईंट बघूया आपण, भारत हरित क्रांतीचे जनक कोण आहे? तर ते आहे डॉक्टर MS doctor.
डॉक्टर MS Swaminathan यांना भारत हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. त्यानंतर महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक कोण आहे? तर ते आहेत वसंतराव नाईक. वसंतराव नाईक यांना महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. त्यानंतरचा पॉईंट आहे विदर्भ हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? तर ती व्यक्ती आहे पंजाबराव देशमुख. पंजाबराव देशमुख यांना विदर्भ हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. तर 13 नंबरचा पॉईंट आहे धुण्याचा सोडा. तर धुण्याच्या सोड्यालाच काय म्हणतात? तर सोडियम कार्बोनेट असे म्हणतात. Sodium carbonate. आणि परीक्षेमध्ये याचे रासायनिक नावसुद्धा विचारले जातात, रासायनिक सूत्र, तर Na2CO3 म्हणजेच काय तर सोडियम कार्बोनेट म्हणजेच धुण्याचा सोडा. हा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, परीक्षेला खूप जणांचा चुकतो. त्यानंतर खाण्याच्या सोड्याला काय म्हणतात? तर सोडियम बायकार्बोनेट. सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच काय तर खाण्याचा सोडा. आणि याचे देखील रासायनिक नाव आपण बघूयात. रासायनिक सूत्र काय आहे? तर NaHCO3 म्हणजेच काय तर सोडियम बायकार्बोनेट, खाण्याचा सोडा. त्यानंतरचा पॉईंट आहे राष्ट्रीय आणीबाणी कलम. तर राष्ट्रीय आणीबाणीची कलम कोणती आहे? तर ती आहे कलम 352. कलम 352. त्यानंतर आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे की घटनात्मक आणीबाणी कलम किंवा आर्थिक आणीबाणीची कलम कुठली आहे? तर ती आहे घटनात्मक आणीबाणीची कलम किती आहे? तर कलम आहे कलम 356. त्यानंतर आर्थिक आणीबाणीची कलम किती आहे? तर कलम 360. हे सुद्धा आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे, खूप IMP आहे हे सुद्धा. त्यानंतरचं आहे जसं की सानिया नेहवाल आणि सानिया मिर्झा. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की सानिया नेहवाल ही व्यक्ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे किंवा सानिया मिर्झा ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे. ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा असेल आणि ज्यांना या प्रश्नाची माहिती असेल त्यांचा अभ्यास चांगला सुरू असेल असे आपण म्हणू शकतो. तर इथे बघूयात आपण, सानिया नेहवाल ही ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन. बॅडमिंटन या खेळाशी सायना नेहवाल ही खेळाडू संबंधित आहे. तर सानिया मिर्झा, तर सानिया मिर्झा या खेळाडूचा गेम कोणता आहे? तर या व्यक्तीचा गेम आहे लॉन टेनिस, लॉन टेनिस. त्यानंतर मी सर्वांना म्हणत नाही आहे, काहींना सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण यामधील फरक कळत नाही किंवा त्यांना परीक्षेमध्ये लवकर क्लिक होत नाही. तर त्यासाठी आता चंद्रग्रहण म्हणजेच काय? तर जेव्हा चंद्र आणि सूर्य, चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये जेव्हा पृथ्वी येते, यांच्यामध्ये जेव्हा पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण घडते. हे मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हा चंद्रग्रहण घडते तेव्हा चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण घडते. त्यानंतर सूर्यग्रहण केव्हा घडते? तर मग पृथ्वी आणि सूर्य, पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये जेव्हा चंद्र असतो तेव्हा सूर्यग्रहण घडत असते. इथपर्यंत समजले? जेव्हा सूर्यग्रहण घडते तेव्हा कशी परिस्थिती असते? सूर्य आणि पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये चंद्र असतो तेव्हा सूर्यग्रहण घडते. आणि चंद्रग्रहण केव्हा घडते? तर चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये जेव्हा पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण घडते. तुम्ही व्हिडिओ पॉज करून परत एकदा बघू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी बघा, नरनाळा किल्ला, कर्नाळा किल्ला व अर्नाळा किल्ला. तर हे आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे परीक्षेमध्ये जोड्या लावामध्ये आपल्याला विचारू शकतात, कोणत्याही एक्झाममध्ये हा प्रश्न विचारू शकतात. तर आपण इथे बघूया, नरनाळा किल्ला हा अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. नरनाळा किल्ला हा अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. तर कर्नाळा किल्ला हा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे, रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. आणि शेवटचा अर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. व आपण एकदा परत रिव्हिजन करून घेऊयात. तर आपल्या चॅनलचे नाव आहे SD publication. या चॅनलवरती तुम्ही बघत आहात परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न, म्हणजेच प्रश्नांमध्ये समसमानता आहे, साम्यता असणारे प्रश्न आहे यामध्ये.
तर पहिला पॉईंट आपण बघितला की भारत सेवक समाजाची स्थापना कुणी केलेली आहे? तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेली आहे. तर लोकसेवक समाज याची स्थापना कुणी केलेली आहे? तर लाला लजपतराय यांनी केलेली आहे. त्यानंतर डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. तर डिप्रेस क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे 3 नंबरचा भाऊ महाजन. भाऊ महाजनचे नाव काय आहे? तर गोविंद विठ्ठल कुंटे. तर डॉक्टर भाऊदाजी लाड यांचे नाव काय आहे पूर्ण? तर रामचंद्र विठ्ठल लाड. त्यानंतरचा पॉईंट आहे उचल्या कादंबरी. तर उचल्या ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर लक्ष्मण गायकवाड यांनी लिहिलेली आहे. आणि उपऱ्या ही कादंबरी कोणाची आहे? तर लक्ष्मण माने यांची आहे. त्यानंतर शारदा सदनची स्थापना कोणी केलेली आहे? तर पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे. त्यानंतर सेवा सदनची स्थापना कोणी केली? तर रमाबाई रानडे यांनी केलेली आहे. 6 नंबरचा पॉईंट आहे देशबंधू कोणाला म्हणतात? तर देशबंधू हे चित्तरंजन दास यांना असे म्हणतात. तर दीनबंधू कोणाला म्हणतात? तर कृष्णराव भालेकर यांना दीनबंधू या नावाने ओळखले जाते. त्यानंतरचा पॉईंट आहे रामायण कुणी लिहिलेले आहे? तर रामायण हे वाल्मिकी या ऋषीने लिहिलेले आहे. आणि महाभारत कुणी लिहिले? तर महर्षी व्यास यांनी महाभारत लिहिले आहे. 8 नंबरचा पॉईंट आहे केशवसुत व केशवकुमार यांच्यामधील फरक बघा तुम्ही एकदा. 8 नंबरचा पॉईंट आहे आपला, तर केशवसुत हे कुणाचे टोपण नाव आहे? तर कृष्णाजी केशव दामले. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. त्यानंतर केशवकुमार हे कुणाचे टोपण नाव आहे? तर प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार असे म्हणतात. 9 नंबरचा पॉईंट आहे बहिष्कृत भारत हे पाक्षिक आहे. तर बहिष्कृत भारत हे पाक्षिक आहे, तर त्या पाक्षिकाची सुरुवात कोणी केलेली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत या पाक्षिकाची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर बहिष्कृत भारत ग्रंथसंपदा, त्यानंतर बहिष्कृत भारत ग्रंथसंपदा कुणाची आहे? तर विठ्ठल रामजी शिंदे. 10 नंबरचा पॉईंट आहे आझाद हिंद सेनेची स्थापना कुणी केलेली आहे? तर रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. आणि कोणत्या ठिकाणी केली आहे? तर टोकियो या ठिकाणी. त्यानंतरचा पॉईंट, तर त्यानंतर आहे आझाद हिंद सरकार. आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस यांनी केलेली आहे आणि सिंगापूर या ठिकाणी केली आहे. 11 नंबरचा पॉईंट आहे भावार्थ दीपिका. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कुणी लिहिला आहे? तर संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेला आहे. आणि यथार्थ दीपिका हा ग्रंथ वामन पंडित यांनी लिहिलेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहेत हे सुद्धा मला नक्की कळवा. त्यानंतरचा पॉईंट आहे, जागतिक हरितक्रांतीचे जनक कोण आहे? तर नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरितक्रांतीचे जनक असे म्हणतात. तसेच भारत हरितक्रांतीचे जनक कोण आहे? तर डॉक्टर MS Swaminathan हे भारत हरितक्रांतीचे जनक आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे, महाराष्ट्र हरितक्रांतीचे जनक कोण आहे? तर वसंतराव नाईक यांना महाराष्ट्र हरितक्रांतीचे जनक असे म्हणतात. आणि विदर्भ हरितक्रांतीचे जनक कोण आहे? तर पंजाबराव देशमुख हे विदर्भ हरितक्रांतीचे जनक आहेत. त्यानंतर धुण्याच्या सोड्याला काय म्हणतात? तर सोडियम कार्बोनेट. आणि त्याचेच रासायनिक नाव काय आहे? तर Na, रासायनिक सूत्र काय आहे? तर Na2CO3. त्यानंतर खाण्याच्या सोड्याला काय म्हणतात? तर खाण्याच्या सोड्याला सोडियम बायकार्बोनेट असे म्हणतात. तर त्याचे रासायनिक सूत्र काय आहे? तर NaHCO3. परीक्षेला हमखास तुम्हाला कोणताही प्रश्न विचारू शकतात की धुण्याच्या सोड्याला काय म्हणतात किंवा त्याचे रासायनिक सूत्र काय आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे राष्ट्रीय आणीबाणी कलम. तर ती किती आहे? तर कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी कलम आहे. तसेच घटनात्मक आणीबाणी कलम किती आहे? तर 356. त्यानंतर आहे आर्थिक आणीबाणी कलम किती आहे? तर 360. त्यानंतर आहे सानिया नेहवाल ही व्यक्ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर ती व्यक्ती आहे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित. सानिया मिर्झा लॉन टेनिस या खेळाशी संबंधित आहे. तर परीक्षेमध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण यामध्ये खूप जणांना कन्फ्युजन होते. त्यासाठी चंद्रग्रहण केव्हा घडते? तर चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये जेव्हा पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण घडते आणि पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये जेव्हा चंद्र असतो तेव्हा सूर्यग्रहण घडते. त्यानंतरचा पॉईंट आहे आपला शेवटचा, नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे अकोला या जिल्ह्यामध्ये. कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. नंतर आहे अर्नाळा किल्ला. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे.